नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग, जय महाराष्ट्र. आज आहे बुधवार आणि आज आहे महाशिवरात्री. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या मनपूर्वक शुभेच्छा. मी Shrikant Kadu आपल्यासमोर येत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमधून. नाद आनंदाचा या माझ्या यूट्यूब चॅनलमधून आपल्या सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, महाशिवरात्रीनिमित्त आम्ही चुनाभट्टीतील श्री अथर्व गणेश शिवमंदिरात जाऊन दर्शन घेतले. तर आपण बघू शकता, मंदिराबाहेर ही खूपच छान फुलांची आरास केली होती. खूपच छान वाटत होतं, रोषणाईसुद्धा केलेली. तर आपण बघू शकता किती प्रसन्न वातावरण आहे इथे मंदिरात. तर त्यानंतर आम्ही मंदिरात जाऊन गणपती बाप्पा आणि शिवलिंगाचं दर्शन घेतलं. दर्शनानंतर आम्हाला खूप प्रसन्न वाटलं. मी पहिल्यांदाच इथे गेलो होतो या मंदिरात, याआधी मी कधीच गेलो नव्हतो, पण खूप प्रसन्न वाटलं. तनयने सुद्धा आपलं दर्शन घेतलं. नंतर आम्ही तिथे प्रसाद वाटप चालू होतं, तिथे प्रसाद घेतला आणि तिथून आम्ही चुनाभट्टीतील साई मंदिरात जाण्यासाठी निघालो. तर चालत चालत आम्ही चाललेलो साई मंदिराकडे. तर मंदिराजवळ आल्यानंतर समोरच्या पटांगणात सांस्कृतिक कार्यक्रम सुरू होते. ते आम्ही थोडा वेळ बघितले. खूपच छान असं लेझिम नृत्य चालू होतं. खूप सुंदर. जय.
तिथून निघालो आणि नंतर मग आम्ही साई मंदिरात जाऊन साईबाबांचं दर्शन घेतलं. हे चुनाभट्टीतील खूपच पुरातन असं साई मंदिर आहे. आता खूपच छान दृष्टीने ते आता सजवण्यात आलेलं आहे. तर तिथे जाऊन आम्ही <clears throat> सर्वांनीच साईबाबांचं दर्शन घेतलं. साईबाबांच्या पादुका, त्यानंतर साईबाबांची ही मनमोहक मूर्ती. इथे सुद्धा आल्यानंतर आम्हाला खूप प्रसन्न वाटतं. इथे आम्ही नेहमीच येत असतो गुरुवारी. तर आज थोडा उशीर झालेला आहे, आरती होऊन गेलेली आहे. खूपच छान असं घुमट. कधी आलात तर तुम्ही या साई मंदिरात दर्शनसुद्धा घ्या. आपले गणपती बाप्पासुद्धा विराजमान आहेत इथे. मी सुद्धा साईंच्या चरणी नतमस्तक झालो आणि त्यांचं दर्शन घेतलं. ओम साईराम. तिथून आम्ही निघालो आणि आता आमच्या खजुरीभट्टी येथील स्वयंभू शिवलिंगाचं दर्शन घेतलं. हे सुद्धा खूपच पुरातन काळापासून आहे. म्हणजे माझा जन्म झाला नव्हता त्यापासूनचं हे शिवलिंग आहे. तिथेसुद्धा आम्ही सर्वांनी दर्शन घेतलं आणि मग आम्ही घरी निघालो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.